भारतीय जीवन पद्धतीमध्ये पूर्वीच्या वेळी मानवाचा आयुर्मान हे 100 वर्षाचं मानलं जात होतं आणि ह्या पहिल्या या 25 वर्षामध्ये प्रत्येक व्यक्ती हा ज्ञानार्जन करायचा, ज्ञान संपादन करायचा. पुढची 25 वर्षे अर्थार्जन असायचं. जे आपण जे ज्ञान घेतले त्या ज्ञानापासून अर्थप्राप्ती, त्या ज्ञानाचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करत असे. पुढील 25 वर्षे त्या ठिकाणी हा पुण्यार्जन आहे, म्हणजे ज्ञान प्राप्त केलं, अर्थार्जन केलं आणि पुण्य संपादन करण्यासाठी त्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी करत असे. आणि शेवटचा जो टप्पा आहे तो आपल्या आनंदासाठी, आपल्या वैयक्तिक जीवनासाठी हे शेवटचं 25 वर्ष. तर खऱ्या अर्थानं आदरणीय गोडसे सरांनी जीवनातले 3 टप्पे पूर्ण केलेत: ज्ञानार्जन, अर्थार्जन आणि पुण्यार्जन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे आणि शेवटचाच त्यांचा टप्पा राहिलेला आहे. सरांनी गेले 32 वर्ष जे ज्ञानार्जन केलेलं आहे, ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे, ते ज्ञान देऊन आपल्या गुरुला या ठिकाणी आपल्या शिष्याला ते मुक्त झाले आहेत आणि त्या कृतार्थपोटी आजचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. खऱ्या अर्थानं शिक्षक हा विद्यार्थ्याचं सर्वांगानं हा व्यक्तिमत्व घडवतो. ज्या ज्यावेळी त्या विद्यार्थ्याचं जे स्वरूप आहे त्या स्वरूपाला कोरतो आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्याचा हिरा बनवण्याचं काम हा शिक्षक करतो. विद्यार्थ्याला योग्य काय, अयोग्य काय, कोणत्या वाटेने गेल्यास तुमचा कोणता फायदा आहे, कोणत्या वाटेने गेल्यास तुमचा कोणता तोटा आहे, हे दाखवण्याचं काम हा शिक्षक करतो. विद्यार्थ्याचं एक व्यक्तिमत्व, एक छबी अशी तयार करण्याचं काम हा शिक्षक करतो. ज्या ज्यावेळी तो विद्यार्थी जीवनामध्ये नैराश्याच्या छायेमध्ये असतो त्या नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी त्याच्या पाठीमागं जो खंबीर असतो ना, तो शिक्षक असतो. शिक्षक आपल्या आई वडिलाप्रमाणे काही वेळा तो कठोर असा शिक्षाही देतो. हेतू एवढाच असतो की आपला विद्यार्थी घडावा.
तो बिघडून नाही चालणार. आपण शिक्षकांना मार्गदर्शक म्हणतो, पण खऱ्या अर्थानं हा मार्गदर्शक आहेच, किंबहुना तो आपला मार्गच बनवतो, तो शिक्षक असतो. मानवी मन आणि बुद्धी याच्या बलावर आपण ज्या क्रिया करतो त्याला आपण कर्म असं म्हणतो. कर्म कर्म हे मानवी जीवनाचा एक अंश आहे, प्रथम अंश आहे. प्रत्येकाला हे कर्म आपल्याला करावंच लागतं. तो योगी असो, भोगी असो, यागी असो, सर्वांना कर्म कधी सुटलेलं नाही. पण कर्माचा हेतू एवढाच असतो की जे कर्म आपल्या जीवनामध्ये वाट्याला आलेलं आहे प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे त्या कामाला योग्य न्याय देणं. आणि खऱ्या अर्थानं गोडसे सरांनी त्यांच्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ज्ञानदानाचं, ते काम अतिशय चोखपणे ह्या ठिकाणी सरांनी केलेलं आहे, ज्याचा परिणाम चांगला आहे ते कर्म आहे, ते सत्य आहे, ते शुद्ध आहे. ज्याच्या परिणामामध्ये असमाधान आहे ते अकर्म आहे, ते अशुद्ध आहे, ते असत्य आहे, त्याचा उद्देश हा वाईट आहे. आपलं कर्म म्हणजे आपलं काम, आपण 24 तासामध्ये जे काम करतोय ना ते आपलं कर्म आहे. आणि हे कर्म अतिशय प्रामाणिकपणे कष्ट घेऊन ते काम आपण जर केलं तर त्याचं फळ सुद्धा काय असतं, निश्चित चांगलं असतं. गेल्या 32 वर्षाच्या सेवेमध्ये सरांनी अतिशय प्रामाणिक काम केलं, अतिशय प्रामाणिक. आणि माझगावसारख्या एका गावातून जर्मनीला जो विद्यार्थी जातो ही केवढं मोठं पुण्याची गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थाने ही फलप्राप्ती आहे तुमच्या कर्माची. आपण जे काम करतोय, जे फळ, जे संपत्ती मिळवतोय ती बऱ्यापैकी आपल्या कुटुंबासाठी धन मिळवण्यासाठी आपण मिळवतोय, पण बऱ्यापैकी या ठिकाणी नुसतं या ठिकाणी फक्त धनाचा आपल्या स्वतःसाठी न उपयोग करता समाजासाठी, समाजाला एक चांगला एक सेवा द्यावी आपल्या कामातून, त्यांना आनंद द्यावा, समाजाच्या उद्धारासाठी काम करावं.
हे ज्यांच्या हातून घडतं ना आणि त्यांना जे फळ मिळतं ते फळ म्हणजे तो आनंद असतो आणि हा कर्मयोग असतो. प्रत्येक मनुष्य वेगवेगळी कामं करत असतो, प्रत्येक जण काम करतो, पण बऱ्यापैकी असं काम करायला पाहिजे की ज्या कामातून आपण जे काम करतोय, ज्या कामातून इतरांना सेवा मिळत्या, इतरांना आनंद मिळतोय. आपल्याला तरी पैसा मिळतोय, पण पैसा मिळत असताना इतरांच्यावर काय इफेक्ट झालाय, इतरांना काय फल प्राप्त झाले, इतरांना काय समाधान मिळते, याच्यावर आपल्या जीवनाचं, आपल्या कर्माचं फळ निश्चित असतं. आणि म्हणून सरांनी आपल्या 32 वर्षाच्या सेवेमध्ये अतिशय सुंदर असं काम केलं. खरं तर आपण हे जे क्षेत्र निवडलं शिक्षणाचं, तुम्ही सांगितलं की मुंबईला गेला, मुंबईमध्ये तुम्हाला चांगले ब्रँच वगैरे मिळाले असती, पोस्ट मिळाली असती, पैसा मिळाला असता, पण जे समाधान जे आहे ते समाधान नाही मिळालं नसतं, तुम्हाला मिळालं नसतं. तुमच्या नशिबामध्येच होतं की हे शैक्षणिक कार्य आहे, हे कार्य तुम्हाला करायचं होतं आणि त्या नियतीला माहीत होतं की तुम्ही न्याय देणार आहे त्या कार्याला, आणि म्हणूनच तुम्हाला ते काम मिळालं. बऱ्यापैकी आमच्या अनेक लोकांना माहीत नसतं की शिक्षणामध्ये बरेच शिक्षक सुद्धा असे म्हणतात की आपलं काम झालं, 11 ते 5 केलं, काम संपलं. शिक्षक हा धंदा नाही. मला वाटतं मी आणि निकाळे सर 2015 मध्ये आम्ही एक अभ्यास दौरा, म्हणजे महाराष्ट्रातील जे समाज सुधारक आहेत त्या समाज सुधारकांचं कार्य पाहण्यासाठी आम्ही एक अभ्यास दौरा केला होता. अभ्यास दौरा मग त्या ठिकाणी आम्ही राळेगण सिद्धीला गेलो, अनाथांचं काम पाहिलं, राणीबंग उदयबंग यांचा सर्च प्रकल्प पाहिला, आनंदवनला गेलो, तिथं विकास आमट्यांचं काम, बाबा आमट्यांचं काम पाहिलं, आणि हेमलकसाला गेलो तिथं प्रकाश आमट्यांचं काम पाहिलं. एक दिवस रात्री आम्ही चर्चा करत असताना प्रकाश आमट्यांना आम्ही प्रश्न विचारला होता की तुम्ही जे काम करताय, ह्या आदिवासींच्यासाठी जे काम करताय, किती मोठं काम आहे, किती पुण्याचं काम आहे, आम्हाला वाटते तुमच्यासारखं काम करावं, पण शेवटी आमचं कुटुंब आहे, आम्ही नोकरी करणं आम्हाला क्रम प्राप्त आहे. त्यावेळी प्रकाश आमट्यांनी एकच वाक्य आम्हाला सांगितलं होतं, ती अजूनही आमच्या म्हणजे स्मरणामध्ये नेहमी राहणार आहे. ते एका वाक्यामुळेच माझ्या जीवनामध्ये सुद्धा कायापालट झाला. प्रकाश आमटे असे म्हणले की सर, तुम्ही शिक्षक आहात ना, हे सगळ्यात मोठी भाग्याची गोष्ट आहे, कारण शिक्षक हा पिढी घडवतोय.
आम्ही फक्त आदिवासींची सेवा करतोय, पण तुमचं भविष्य पुढच्या पिढीला तुम्ही ज्ञानार्जनाचं काम करताय, केवढं मोठं पुण्याची गोष्ट आहे. फक्त एक काम करा, ह्या नोकरी म्हणून तुम्ही बघू नका, त्याला सेवेची जोड द्या, त्याला सेवेची जोड द्या. तुमचा दृष्टिकोन पालटा, निश्चित त्या ठिकाणी तुमच्या हातून निश्चित काम चांगलं होईल. आणि म्हणून अशी कामं झपाटून या ठिकाणी त्या शाळेमध्ये झाली. मला वाटते गोडसे सरांचा आणि माझा बरोबर मला वाटते 20 वर्षापासूनचा संबंध आहे. मी गोडसे सरांना जवळून पाहतोय, विशेष करून महाराष्ट्र छात्र सेना. मला आवर्जून उल्लेख करायला वाटतो की माझी शाळा त्या स्पर्धेमध्ये असायची, MCCच्या छात्रसेनेच्या. पण पन्हाळा तालुक्यामध्ये पहिला नंबर हा नवनाथ हायस्कूल मोहाळा असायचा. याचं समीकरण ठरलं असायचं, गोडसे सर, पार्ले साहेब, छात्रसेना पहिला कायम नंबर असायचा. किती सरांचं ते कष्ट असायचं, किती मुलांचे प्रॅक्टिस घ्यायचं, त्यांचा गणवेश बघितला सरांचा, किती म्हणजे आतूनच काम होतं ते. मी बऱ्याच वेळा म्हणजे खऱ्या अर्थाने मी हे नवनाथ हायस्कूल, हे भैरवनाथ, इथून खऱ्या अर्थानं आम्ही घडलोय. आम्ही जरी मी शाळेला वागला असले पण बऱ्यापैकी इथनं मी बऱ्याच गोष्टी इथनं घेऊन गेलो. मी बऱ्याच ज्या ज्या वेळा यायचं त्यावेळेला निकाडे सरांच्या मार्गदर्शनाखाली ही जी टीम होती, ह्या टीमनं कधी वेळेचा कधी असा, आता कसं आहे 11 वाजले, 5 वाजले, 4:45 बॅगा भरल्या जातात, इथं नाही पण बाहेर बघतोय मी, पण इथं वेळेचा ह्या ठिकाणी किती वाजले हे बघत नव्हते. ही माणसं रात्रीच्या वेळी मेणबत्त्या लावून सुद्धा काम यांनी केलेलं मी पाहिलेलं आहे, मेणबत्त्या लावून. एवढं ह्या विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी, संस्थेसाठी सुद्धा या ठिकाणी ह्या लोकांनी काम केलं. सरांनी अनेक विद्यार्थी घडवले. जास्त वेळ घेत नाही कारण वेळ झालाय कार्यक्रमाला. फक्त एवढंच सांगतो सरांना की जरी तुम्ही या शिक्षणातून, ह्या शिक्षण प्रक्रियेतून, शासकीय या शिक्षण प्रक्रियेतून जरी तुम्ही सेवानिवृत्त झाला तरी सेवेतून तुम्ही निवृत्त नाही. तुम्ही आयुष्यभर जे ज्ञानदानाचं काम आहे हे तुम्हाला जेवढं जमतंय ते पवित्र काम तुम्ही जपावं. आणि भैरवनाथ शिक्षण संस्था ह्यासारखी संस्थाच मला पाहण्यात आलेली नाही कधी, अख्खा महाराष्ट्र मी पाहतो, पण ह्या संस्थेचं जे हेतू आहे शाळेबद्दलचा, विद्यार्थ्यांबद्दलचा, अतिशय म्हणजे प्रामाणिक हेतू आहे. आणि असं या भैरवनाथ शिक्षण संस्थेचा एक परिवाराचा तुम्ही घटक आहे आणि परिवारातून व्यक्ती कधी निवृत्त होत नाही. तुम्ही अखंडपणे या शाळेसाठी, या संस्थेसाठी काम करावं, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं.
तुमच्या ह्या धावपळीतून, कामातून तुमच्या काही स्वप्न, इच्छा, आकांक्षा काही अपूर्ण असेल त्या पूर्ण कराव्या. वहिनींना घेऊन कोल्हापूरच्या रंकाळ्याला जावं, काही भेळ वगैरे खावी, जीवनातला आनंद तुम्ही घ्यावा. जीवन म्हणजे काय असतंय, जीवनातली सगळी स्वप्न तुम्ही पूर्ण करावी आणि उत्तम असं आरोग्य आपण ठेवावं. तुमच्या भावी वाटचालीसाठी मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो आणि मला बोलवल्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद मानतो.